Audio Jungle.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने जत पोलीस ठाणे हद्दीतील भूषण कुमार साबळे टोळी हद्दपार मा संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी जत पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार भूषणकुमार रमेश साबळे टोळी सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केलेला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे, तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडण्याकरिता सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख 1 भूषणकुमार रमेश साबळे, वय 30 वर्षे, 2 अक्षय जगन्नाथ सावंत या 28 वर्षे, 3 पार्थ उर्फ बबलू राजेंद्र यादव वय अक्षय दादासो पारसे व 25 वर्षे, सर्व रा वायफळ, ता जत जे सांगली या टोळीविरुद्ध सन 2018 ते 2025 या कालावधीत बेकायदेशीर जमाव जमवून घातक हत्यारानिशी खुनाचा प्रयत्न करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देऊन मारहाण, शिवीगाळ करून घातक हत्याराने इच्छापूर्वक गंभीर दुखापत पोहोचवणे, बेकायदा विनापरवाना घातक शस्त्र बाळगणे, दुखापत, हमला करण्याची पूर्वतयारी करून घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन इच्छापूर्वक दुखापत करणे असे शरीराविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 95 अन्याय प्रभारी अधिकारी जत पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग जत यांचेकडे चौकशी कामी पाठविला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून पाठविलेला अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याच्या व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व्यापक विचार करून जत पोलीस ठाणे हद्दीतील टोळी प्रमुख 1 भूषणकुमार रमेश साबळे वय 30 वर्षे, 2 अक्षय जगन्नाथ सावंत वय 28 वर्षे, 3 पार्थ उर्फ बबलू राजेंद्र यादव वय 21 वर्षे, 4 मुरारी दादासो पारसे वय 25 वर्षे, सर्व रा वायफळ, ता जी सांगली यांना महाराष्ट्र पोलीस.